हाय मैत्रिणींनो, नंदिनी स्नेह भोजनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला छोलेची भाजी दाखवणार आहे. बघा एकदम छान थिक कशी झालेली आहे. हे बघा, हे बघा मी छोले एक वाटी भिजत घातलेत. आता आपण ह्याला उकडून घेऊया. हे बघा मी दोन टोमॅटो घेतलेत, दोन मोठे कांदे कापून घेतलेत, दोन लसूण गड्डे घेतले, थोडंसं आलं घेतले आणि अर्धी वाटी काजू घेतले, ते भिजत घातलेत. आता हे भाजून घेते, त्याचा मसाला करायचा आपण. आता छोले एकदम छान असे शिट्ट्या करून घेतले, तीन शिट्ट्यावर छान शिजून गेलेत. हे बघा फुटायला लागले, इतके छान शिजलेत. आपण आता मसाला वाटण करून घेऊया. हे बघा मी मसाले परतून घेतलेत सगळे. कांदा पण भाजून घेतला, टोमॅटो भाजून घेतले, कोथिंबीर घेतली, आता आलं लसूण आहे आणि हे कोरडे मसाले घेतलेत. हे छोले मसाले घेतले दोन चमचे, हळद, मीठ आणि लाल तिखट घेतले आणि एक चमचा जिरे, एक चमचा धने घेतलेत. ते मिक्स करून आता वाटण करून घेऊया. हे बघा सगळे मसाले एकत्र केलेत. आता वाटण करायचे. धने जिरे पण ह्यातच टाकून वाटण करायचे. हे बघा पाणी बिलकुल टाकलेलं नाही, टोमॅटोच्या पाण्याने जितका छान मसाला झालाय. त्याच भांड्यात बघा मी काजू टाकलेत. आता वाटण करून घेते. थोडंसं पाणी टाकूया, त्याची पेस्ट करून घेऊया. हे बघा मी दोन चमचे मोठे तेल टाकून घेतले. पॅन गरम झालं छान. आता मसाला टाकते. छान तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचं आपण त्याला. आता तेल सोडायला लागले पॅन. आता छान मसाला परतलाय. आता हे जे मसाले होते ते आपण त्याच्यात मिक्स करूया. मसाला मिक्स झालाय, तर थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया आणि थोडंसं आपण पाणी टाकूया, मसाले चिटकणार नाहीत खाली. छान मिक्स करून घेऊया. बघा आता अशा पोझिशनमध्ये आपण हे काजूची ग्रेव्ही टाकूया. काजूची ग्रेव्ही टाकल्यानंतर एकदम छान असे छोले होतात, ग्रेव्ही पण भरपूर होती. आता आपण हे छोले टाकू, त्याच्यामध्ये मिक्स करूया. म्हणजे एकदम छान अशी भाजी तयार झाली. तुम्हाला जितकं पाहिजे तितकं पाणी घालू शकता तुम्ही. काजू टाकल्यामुळे घट्टसर भाजी होते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.